साहेब, खरोखर आपण एक ताकद, एक विश्वास या तालुक्याला दिला आणि या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून आज एक विकास कामांची घोडदौड या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. आपण सर्वजण जाणता की एकोणीसशे नव्वद सालापूर्वीचा तालुका आणि एकोणीसशे नव्वद सालानंतरचा तालुका हा आपण सर्वांनी पाहिलेला आहे. तरुण मंडळींना या इतिहासाचं काही माहिती नसेल, परंतु आज आपण जे पाहतोय की अतिशय एक चांगल्या प्रकारे एक चांगल्या प्रकारे या तालुक्याचा विकास नामदार शरदरावजी पवार साहेबांच्या या आशीर्वादाने आपला झालेला आहे. आजचं पाहिलं, आजचं राजकारण जर पाहिलं तर वेगळं राजकारण या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय. टीव्हीची माध्यमं असतील, इतर माध्यमं असतील, याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी वेगळे वेगळे प्रवेश, वेगळे वेगळे पक्ष, वेगळे वेगळ्या गट तट त्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. आज मी फक्त एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की या आंबेगाव तालुक्यामध्ये साहेबांनी जो ज्या व्यक्तीला विश्वास दिला, साहेबांनी ज्या व्यक्तीला आशीर्वाद दिले, आज असं काय घडलं की ते आपला हा विचार सोडून, साहेबांचा विचार सोडून ते इतर विचाराचं त्या ठिकाणी काम करायला लागलेले आहेत. आज आम्हाला फक्त एकच सांगतात की मी तालुक्याच्या विकासासाठी त्या बाजूला, पलीकडच्या बाजूला गेलेलो आहे, परंतु आपल्याच भाषणामधून आम्ही सातत्याने त्या ठिकाणी ऐकत होतो की वरती महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार कुणाचं येऊ द्या, मी या ठिकाणी बसलेलो आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांचे जोपर्यंत आपल्या डोक्यावरती आशीर्वाद आहेत तोपर्यंत या तालुक्याच्या विकासाच्या कामासाठी मी कुठलीही कमी पडून देणार नाही. मग असं ह्या एक दोन सहा सात महिन्यामध्ये असं काय झालं की आपले विचार बदलले आणि आपण त्या पलीकडच्या पक्षामध्ये गेला, पलीकडच्या गटामध्ये गेला आणि ज्या साहेबांनी आपल्याला लहानपणापासून सांभाळलं त्या साहेबांच्या विचाराच्या विरोधी विचाराच्या आपण त्या बाजूला गेलेला आहात. मी जास्त काही बोलून आपला सर्वांचा वेळ घेणार नाही, कारण स्वागताची जबाबदारी माझ्यावरती आहे, प्रास्ताविक करण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. एवढंच या ठिकाणी सांगेन की ते तिकडं का गेलेले आहेत हे माझ्याही पेक्षा नामदार शरदरावजी पवार साहेब, रोहितदादा पवार आणि इतर वक्ते या ठिकाणी माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगू शकतील. मी आपलं सर्वांचं मंचकावरती या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपण आलात या निमित्ताने मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.